आज आपण गहू पिठापासून असा मस्त जाळीदार आणि पटकन होणारा नाश्ता बनवणार आहोत. मग सकाळी कितीही घाई गडबड असू द्या, अगदी 5 ते 10 मिनिटात आणि घरातल्या कमीत कमी साहित्यात बनवून खाऊ शकता. तर चला मग आपण व्हिडिओच्या सुरुवातीला एक वाटी गव्हाचं पीठ घेऊन मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि सोबतच 3 लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं टाकायचं. मग नंतर साधारण 3 ते 4 चमचे रवा टाकून याला वाटण्यासाठी जवळपास 1 वाटी पाणी टाकू आणि मिक्सरला मिनिटभर फिरवून डायरेक्ट एका भांड्यात काढायचं. आता याला इथंच सोडू आणि काही भाज्याचं मिश्रण बनवायचं आहे. तर त्यासाठी पॅन किंवा कढईत साधारण 1 चमचा तेल टाका आणि तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी व अर्धा लहान चमचा जिरं टाकून बारीक कापलेल्या 2 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं टाकायचं. मग नंतर बारीक कापलेला एक लहान कांदा व बारीक चिरलेली एक शिमला आणि बारीक चिरलेला एक लहान टमाटर टाकायचं आहे. आता यात 2 चिमूट हळद टाकून थोडा वेळ परतून घेऊ. तर इथं या भाज्यांना जास्त वेळ परतायचं नाही, फक्त या भाज्या नरम होईपर्यंत चमचा चालवायचा आहे. तुम्ही पाहू शकता की भाज्या व्यवस्थित नरम झाल्या आहे. आता याला काढून गहू पिठाच्या मिश्रणात टाकूया. आता यात थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून मिसळून घेऊ. तर इथं 1 वाटी गहू पीठ आणि 4 चमचे रव्यासाठी एकूण 2 वाटी पाणी वापरून मिश्रण बनवायचं आहे. आणि हो, जर तुम्हाला नाश्ता पातळ बनवायचा असेल तर 4 चमचे जास्तीचं पाणी वापरा. इथं मी हलकंसं जाड बनवणार असल्यामुळे असं मीडियम पातळ बनवलंय. तर चला मग आता गॅसवर तवा ठेवून तव्याला थोडं तेल लावायचं आणि तवा चांगला गरम करून एक मोठी पळी म्हणजे की तव्याच्या आकारानुसार असं तव्यावर मिश्रण पसरवून टाका. लक्षात असू द्या की तवा गरम झाल्यानंतरच मिश्रण टाकायचं, नाहीतर व्यवस्थित बनणार नाही. तर आता याला फक्त 15 ते 20 सेकंद झाकून ठेवू. 20 सेकंदानंतर झाकण काढून मध्यम आचेवर 1 मिनिट भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर वरती थोडंसं तेल लावू आणि दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही मिनिटभर भाजूया. तर याला तुम्ही मसाला घावणं किंवा दिरडं नाहीतर डोसा काहीही नाव देऊ शकता, पण खायला चविष्ट आणि बनवायला इतका सोपा आहे की ना पीठ मळण्याची नाही लाटण्याची गरज, अगदी काही मिनिटात बनवून खाऊ शकता. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजले. आता याला काढून घेऊ. तर याच पद्धतीने बनवून दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात नाहीतर नाश्त्यामध्ये आवडीच्या चटणीबरोबर किंवा दह्यासोबत पण खायला मस्त चवदार लागतात. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.